Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
भारतीय स्टेट बँक ऑफ इंडिया 70 वर्ष पूर्ण होत असल्याने 70,000 रक्तपिशव्या संकलन करण्याचा संकल्प. भारतीय स्टेट बँक दिग्रस व हरसूल यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या या रक्तदान शिबिरास दिग्रसवासियांनी रक्तदान करून सहकार्य करावे. आज दिनांक 27 जून 2025 रोजी स्टेट बँक ऑफ इंडिया दिग्रस येथे SBI हरसूल व दिग्रस यांच्या संयुक्त विद्यमाने ब्लड डोनेशन कॅम्प आयोजित केलेला आहे. भारतीय स्टेट बँकेला दिनांक 1 जुलै 2025 रोजी 70 वर्ष पूर्ण होत असल्याने 70,000 रक्तपिशव्या संकलन करण्याचा मानस स्टेट बँकेने व्यक्त केला आहे. त्याचाच एक भाग म्हणून प्रत्येक ब्रँचला ब्लड डोनेशन कॅम्प आयोजित केला जात आहे. तरी या रक्तदान शिबिरास दिग्रसवासियांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवून जास्तीत जास्त संख्येने रक्तपिशव्या संकलन करण्याचा विक्रम नोंदवण्यास सहाय्य करावेत, असे आवाहन शाखा व्यवस्थापक रणजित सिन्हा, स्टेट बँक ऑफ इंडिया दिग्रस यांच्या वतीने करण्यात येत आहे. सदर रक्तदान एकनील रक्तपेढी यवतमाळ यांच्या सहकार्याने पूर्ण होत आहे. शाखा व्यवस्थापक SBI Digras यांचे विशेष आभार व्यक्त करत आहेत. हे रक्तदान शिबिर करण्यासाठी आरोग्यधाम हॉस्पिटलचे सहकार्य लाभले आहेत. तसेच रक्तदान केलेल्या प्रत्येक व्यक्तीस प्रमाणपत्र व भेटवस्तू देण्यात येत आहे.
आज का दिन हमने यहाँ पे ब्लड कैंप का आयोजन किया है. वो भारतीय स्टेट बैंक के 70 साल पूरे हो रहे हैं 1 जुलाई 2025 को. तो हमारे बैंक ने एक इनिशिएटिव लिया है कि 70,000 यूनिट्स काउंट्स करना है ब्लड, है ना, ताकि जहाँ पे हमारे ब्लड की समस्या है, उस समस्याओं को दूर कर सके और ज़्यादा से ज़्यादा हम लोग कलेक्शन करके और लोगों को जितना से जितना ज़्यादा हो सके उसको सेव कर सके. तो इस कार्यक्रम में आप सभी लोगों से अपील है कि आप लोग इसमें होल हार्टेडली आप पार्टिसिपेट करें और जो हमारे बैंक ने हमारी जो मुहिम उठाई है, उस मुहिम में आप लोगों के मदद से ही हम इस सफलता को प्राप्त कर सकते हैं. जो हमारे उद्देश्य है 70,000 काउंट्स की, वो काउंट्स हमें पूरा करना है ताकि हमारे देशवासियों को हम लोग बचा सकें. धन्यवाद.
दिनांक 27 जून 2025 रोजी स्टेट बँक ऑफ इंडिया दिग्रस आणि हरसूल ब्रँचने इथे ब्लड डोनेशन कॅम्प आयोजित केला आहे. भारतीय स्टेट बँकेला 1 जुलै 2025 रोजी 70 वर्ष पूर्ण होत आहे. त्यानिमित्ताने सर्वत्र ब्लड डोनेशन कॅम्पचे आयोजन करण्यात आले आहे. त्याचनुसार दिग्रस शाखेतसुद्धा हा कार्यक्रम आयोजित केला आहे. तर सगळ्या दिग्रसवासियांना मी भारतीय स्टेट बँकेतर्फे आपणास एक आवाहन करतो की आपण सर्वांनी या रक्तदानात सहभाग घेऊन जास्तीत जास्त संख्येने रक्तदान करावे. धन्यवाद.
आज दिनांक 27 जून रोजी भारतीय स्टेट बँक दिग्रस शाखेने आपल्या 70व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरामध्ये आपण दिग्रसवासियांनी आपला स्वयंकृतीने स्वतःचा सहभाग नोंदवून जास्तीत जास्त संख्येने इथे हजर राहावे आणि आम्हाला सहकार्य करावे.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.